भाग्य आहे की तुमच्यासारखं तुम्हाला घडवण्याचं ते काम करतात. तर या ठिकाणी नशेच्या, कोणत्याही वाईट मार्गाच्या जीवनामध्ये कधी पण मार्ग पार करायचा नाही. तुम्ही आता बाहेर पडल्यानंतर तुम्हाला वेगवेगळे मित्र भेटतात, ते सांगतात, आमच्या वेळेस गव्हाणे सर, आमच्या वेळेस इंजिनिअरिंगला तर आम्हाला काही विद्यार्थी असतात, अरे तो काही इंजिनियर आहे का? हां, सिगारेट पी, मग आपण प्यायचं का? काही आपले मित्र दारू पितात, आपण प्यायचं का? अजिबात शिवायचं नाही. पैसे कमवू नका, पण हे काम करायचं है ना. कमी गरीब राहिलं तर चालत, पण नशा, कोणती दारू, तर तुम्ही तुमच्या वडिलांना विचारू शकता. वडिलांना जर कळत नसेल तर तुम्ही तुमच्या शिक्षकांना विचारू शकता की तुम्ही काय बनणार, कोणत्या मार्गात गेले पाहिजे, कुठं गेले पाहिजे. तर हे तुम्हाला आवश्यक आहे, त्यांचं गायडन्स देणं आवश्यक आहे. दुसरं आणखीन काही पॉईंट मी कोणाला काहीच लागत नाही जास्त, पण तुम्ही कोणतेही या ठिकाणी वाईट मार्गाला जाता कामा नये. तुम्ही पण या ठिकाणी नंतर फ्युचरमध्ये, आता तुमचं मन थोडं आहे, आता तुम्ही खूप चांगले आहात, खूप चांगले आहात, तुमचं मन एकदम शुद्ध आहे. आम्हाला या ठिकाणी आदर सत्कार दिला, या ठिकाणी खरा आदर सत्कार दिला. नाही तर आपण कार्यक्रमात बघतो, राजकारणाच्या कार्यक्रमात खोटा खोटा आदर, तसं नाही. तुमचं आहे, खूप शुद्ध आहे, तुमच्या भावना चांगल्या आहेत, तुमचं शाळेचं वातावरण मंदिरासारखं आहे की इथून चांगली फिलिंग्स येते. आपण जसे विचार करतो तसे थॉट येतात आणि आम्ही तुमच्या वातावरणामध्ये राहतो. आमचं भविष्य तुमच्या
फार कंटाळा आलेला आहे, मला माहिती आहे.
नाही, नाही, नाही.